नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या डाळिंब फळबागेमध्ये जास्तीत जास्त मादी कळ निघण्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या फवारण्या करायला पाहिजे, कोणत्या वॉटर सोल्युबल खतांचा ड्रीपद्वारे डोस द्यायला पाहिजे, म्हणजे आपल्या फळबागेमध्ये जास्तीत जास्त मादी कळ निघेल आणि चांगल्या प्रकारची सेटिंग होईल. या संदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तसेच चॅनलवरती डाळिंब नियोजनासंदर्भात नवनवीन व्हिडिओ येत असतात येत असतात त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, डाळिंब फळबागेमध्ये जास्तीत जास्त मादी कळ निघणे किंवा फूल निघणे हे एकंदरीत तुम्ही विश्रांती काळामध्ये तुमच्या डाळिंब फळबागेत केलेल्या नियोजनावरती अवलंबून असतं. म्हणजेच काय, तर विश्रांती काळामध्ये जर तुम्ही व्यवस्थित रासायनिक खतांचे, शेणखताचे डोस झाडांमध्ये दिलेले असतील, फवारणी व्यवस्थापन केलेले असेल, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं असेल आणि झाडामध्ये पुरेसं प्रमाणात स्टोरेज निर्माण केलेलं असेल तर बहर फोडल्यानंतर जी कळ कळी निघते झाडांमध्ये, जी फुलं निघतात, कळी निघतात, ह्या कळी निघण्यासाठी ज्या समस्या शेतकऱ्यांना येतात त्या समस्या सहसा येत नाही, चांगल्या प्रकारे कळी निघते. परंतु जर विश्रांती काळामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे झाडाची काळजी घेतलेली नसेल तर तुम्हाला बहर फोडताना एकतर कळी उशिरा निघणे, निघली तर नर फूल जास्त निघणे, मादी फूल कमी निघणे, त्यानंतर फुलांची गळ होणे, सेटिंग न होणे, अशा एक नाही अनेक समस्या जाणवत असतात. तर या संपूर्ण समस्यांवरती आपण काय उपाययोजना करायला पाहिजे तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, समजा तुम्ही डाळिंब फळबागेला पाणी चालू केलं, ताण दिल्यानंतर पाणी चालू केलं, पाणी चालू केल्याच्यानंतर वीस पंचवीस दिवस उलटून गेले आणि तरीही तुमच्या झाडामध्ये जर कळी निघत नसेल तर अशा वेळेस भलते सलते उपाय करीत बसू नका, घाबरून जाऊ नका. भलते सलते उपाय केल्यानं, भलत्या सलत्या फवारण्या केल्यानं झाडाचं एकंदरीत आणखी आपण आरोग्य बिघडून टाकतो आणि त्याचाच फटका आपल्याला उत्पन्नामध्ये बसत असतो. तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो, आपल्याला फक्त ड्रीपद्वारे फॉस्फरसयुक्त खतांची मात्रा चालू करायची आहे. तर यामध्ये बारा एकसष्ट झिरो झिरो, झिरो साठ वीस किंवा झिरो बावन्न चौतीस या वॉटर सोल्युबल खतांचा प्रति एकरी चार किलो अशा प्रमाणामध्ये सहा सहा दिवसानं आपल्याला टप्प्याटप्प्यानं मात्रा चालू करायची आहे. त्यानंतर आपल्याला कळी निघण्यासाठी काही फवारण्या पण करून घ्यायच्या आहे. यामध्ये पहिली फवारणी जी आहे तर ती शेतकरी मित्रांनो, यारा कंपनीचं जे बर्ड बिल्डर आहे, हे बर्ड बिल्डर दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी अशा प्रमाणात घेऊन आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. फवारणी करत असताना सकाळच्या सत्रात फवारणी करायची आहे, उन्हामध्ये फवारणी करू नका, शुद्ध पाण्यात फवारणी करा. त्यानंतर एकंदरीत पाच सहा दिवसानंतर आपल्याला परत एक फवारणी करून घ्यायची शेतकरी मित्रांनो. यामध्ये आपल्याला राजनंदिनी दोन एम एल प्रति लिटर पाणी तसेच कौसा मॅक्स दोन एम एल प्रति लिटर पाणी घेऊन आपल्याला सकाळच्या सत्रात शुद्ध पाण्यात फवारणी करून घ्यायची. यामुळे काय होणार आहे की तुमच्या झाडामध्ये आपण जे खालून खतं देतोय, फॉस्फरसयुक्त खतांची मात्रा चालू केली आहे, फवारण्या केल्या, यामुळे झाडांमध्ये पुरेसं स्टोरेज निर्माण होईल आणि स्टोरेज निर्माण होऊन तुमच्या झाडामध्ये हळूहळू कळी निघायला सुरुवात होईल आणि जास्तीत जास्त मादी कळी निघेल शेतकरी मित्रांनो.
आता गुंज अवस्थेत ज्यावेळेस कळी निघायला सुरुवात होईल तर या कळीचं आपल्याला रसशोषक किडींपासून संरक्षण करणं पण तेवढंच गरजेचं आहे. म्हणजेच तिच्यावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होणार नाही, त्यासाठी पण आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला फवारणी करत असताना शेतकरी मित्रांनो टॉपसिक, मोयासी किंवा रोको तिन्हीपैकी कोणतंही एक बुरशीनाशक घ्या जे तुम्हाला बाजारात भेटेल. तिन्हीमध्ये एकच घटक भेटतो, थिओफेनेट मिथाईल. त्यानंतर कुमानियल दोन एम एल प्रति लिटर आणि इमिडाक्लोप्राईड अर्धा एम एल प्रति लिटर. आता इमिडाला तुम्ही ऑप्शन घेऊ शकता, उलाला घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, पेगासिस घेऊ शकता किंवा मग बायो तीनशे तीन घेऊ शकता. कोणतंही एक तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ही फवारणी आपल्याला पण सकाळच्या सत्रामध्ये करून घ्यायची आहे. यामुळे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव तुमच्या फळबागेमध्ये होणार नाही आणि कळीची जी तर गळ होणार नाही शेतकरी मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त मादी कळ निघण्यासाठी ड्रीपमधून कॅल्शियम आणि बोरॉनचा पण डोस देऊ शकता. फवारणीमध्ये पण चिलेटेड कॅल्शियम, बोरॉनचा तुम्ही वापर करू शकता शेतकरी मित्रांनो. यामुळे पण जास्तीत जास्त कळी निघण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर एकंदरीत माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्की कळवा. व्हिडिओला परत सांगतो एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.